तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी sumeet khade स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा. तर आजचा व्लॉग हा खूप खास असणार आहे, कारण ह्या व्लॉगसाठी आम्ही बरेच टायमापासून वेट करत होतो हा व्लॉग बनवायला, कारण आजचा व्लॉग असणार आहे सत्यनारायणाच्या पूजेचा. आम्ही ह्या पूजेसाठी भरपूर वेळापासून थांबलेलो. तर आजचा दिवस श्रावण महिना आहे पहिली गोष्ट तर, आणि आजचा दिवस खूप खास आहे, कारण आजचा दिवस हा मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीचा आहे. तर आम्ही विचार केला ह्या तर आम्ही विचार केला ह्या नाही ठेवू शकत पूजा, तर त्याच निमित्ताने आणि श्रावण पण आहे, तर त्या निमित्ताने आम्ही सत्यनारायणाची पूजा आयोजित केली आहे. हे बघा, आता विश करते साक्षी.
आता आठवलं मला.
तर व्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आता तर सगळी तयारी चालू आहे. सकाळ सकाळी आम्ही सगळी तयारी चालू केलेली आहे. बघू शकता आमच्या घरात पण पूजेचं सगळं सामान वगैरे आहे. मम्मी पण इथे आहे, पप्पा पण इथे आहे, साक्षी पण इथे आहे. <laughs> तर साक्षीने आताच हार वगैरे बनवलाय आणि गेली आहे कॉलेजला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पूर्ण संपूर्ण व्हिडिओ दाखवेन. सगळे मित्र परिवार, सगळे आम्हाला नातेवाईक जे जे भेटायला येतील ते पण दाखवतो तुम्हाला, पूजा वगैरे पण दाखवतो. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉगचा आनंद घ्या. हे बघा मित्रांनो, तर मामांची पण एंट्री झालेली आहे. मामा आलेत, वेदू आलाय, वियंग आलाय. आल्या आल्या मामा वेदू सगळे कामाला लागलेत. मकर पूजेचा मकर बांधायला घेतलाय. पप्पा पण आहेत. मित्रांनो, सुजा मावशी आल्यात, पण सुजा मावशी एकट्या एकट्याच आल्यात खाऊ घेऊन. यश, रोहित, नीरज, काका कोणालाच नाही आणलं. का मावशी असं केलं तुम्ही?
तुम ऐसा क्यों किया? ऐसा क्यों किया तुम?
बघा बघा.
अत्याचार.
हा मामा, तुम्ही का मामीला सोडून आलात?
असंच
असंच का असंच?
जी मेरी मर्जी अनवर भाई.
मामा लाजले, सिंगम लाजले.
आपल्या कृपेने ही पूजा संपन्न व्हावी आणि हे बरोबर आहे. आम्ही सांगतो.
तुम्ही बघू शकता घरात खूप जरा गोंधळ चालू आहे, त्यामुळे दादानी फोन माझ्याकडे दिला म्हणून मी ब्लॉग काढतोय. आणि जरा म्हटलं बघू चला आता पालखीनंतर आपण पहिल्यांदा भेटतोय म्हणून मी ब्लॉग काढतोय. तर एंडपर्यंत राहा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पूजा बघा.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, प्रवीण रावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखते.
तुम्ही
मी नाही, नंतर मी.
क्या बात है यार, ये क्या बात है.
घ्या घ्या.
नाही, वसईला.
हा, घेऊन टाका.
मामा
काहीतरी नवीन घ्या.
नवीन घेऊ.
हा.
सकाळी झालं.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, लक्ष्मणरावांसाठी घर घर सोडले.
हा, तुम्ही घ्या भाऊ.
चला चला, तुम्ही पण घ्या.
घ्या भाऊ. नाही, नाव घ्यावंच लागतं.
पप्पा पप्पा बोला बोला.
किती वर्ष झाले त्यांच्या हातचं जेवण घेत
बोला. आम्हाला नाव ऐकू द्या तुमचं.
भाजी वगैरे आवडते की नाही तुम्हाला कोणती?
मेथीची भाजी बोला.
आम्हाला ऐकू द्या, घ्या ना.
घ्या घ्या पप्पा, मी पण नाही ऐकलंय कधी. घ्या घ्या.
घ्या. कधी ऐकलंच नाही.
मी काय
भाजी भाजी मेथीची, अशा भाजी मेथीची.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
अरे वा वा वा.
युगे कली प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंड.
तर मित्रांनो, सगळ्यात पहिला येण्याचा मान नितीन सरांनी पटकावलेला आहे. <laughs> नितीन सर धन्यवाद, जाधव सर धन्यवाद उपस्थिती दाखवल्याबद्दल.
जन्माला आले.
गो हा जुने.
देवताये नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि.
Here I come.
बघू शकता तुम्ही आता स्वराज आलाय. पाऊस खूप जोरात चालू आहे स- पूर्ण, म्हणून मी छत्रीमधला घ्यायला आलोय ना. पाठी आत्या पण आली आहे पनवेलवर ना. स्वराज मग ओपन हाऊस होता स्वराजचा. स्वराजचे मार्क काय माहित कसे आले.
A few moments later.
बघितला, आता पूजा संपली आहे आणि सगळे जेवायला बसले. दादा हा खूप बिझी आहे दादा, तर ब्लॉग कदाचित मीच करीन. अं, दादा एखाद दुसरा काढेल, म्हणजे येईल थोडा ब्लॉगमध्ये, पण तो बोलला की तूच काढ, कारण मी खूप बिझी आहे आज. आणि हा थोडी घरात गडबड पण आहे, सगळे पाहुणे वगैरे येत आहेत, त्याचे friends येत आहेत, त्यामुळे तर ब्लॉग मीच काढेल. आणि बाकी पाऊस खूप जोरात चालू आहे आज. आज पूजा आणि पाऊस खूप जोरात चालू आहे.
मित्रांनो, हे माझे आत्या, विरारवाले आत्या, भरत दादा, हे पप्पा, हे मामा, प्रेमा मावशी पनवेलवाल्या, हा आब्या, वेदांत वेदांत ब्लॉगर डोंबिवलीवाला आब्या, आणि हा कोण? हा जादू जादू आहे इथे बघ.
बारा अंडी खातो.
हा आराध्य, हा स्वराज पनवेलवाला. तर मित्रांनो, बरेच मंडळी आपल्याला भेटायला येत आहेत. तर आपल्या वसाकी मॅडम आणि त्यांच्या हस्बंड पण आले आहेत. मॅडम, कैसा लग रहा है इतने दूर आकर? कैस, कैसे है सर आप? ठीक है ना?
ठीक है.
कैसा लग रहा है इतने दूर आकर?
खुश है.
कैसा है puja, कैसा लगा? अच्छा है ना? तो मुझे भी अच्छा लगा. Thanks for coming, इतना टाइम निकाल के आए, thank you. मित्रांनो, जीजू, ऋषी जीजू पण आलेत आणि ताई पण आले. पण भरपूर चुकी केली हा तुम्ही, भरपूर मोठी चुकी केली. बाबूला नाही आणलं सोबत, बाबूला पण आणायला पाहिजे होतं. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. हा घेतला. Thank you madam, thank you sir, thanks for coming. <laughs> चलो हां, बाय बाय. तर मित्रांनो, तीन चार पंक्ती उठून गेल्या जेवणाच्या, जेवण चालू केलंय. आम्ही पण आता बसलो जेवायला, तर या जेवायला. इथे दीदी आहे, मम्मी आहे, मावशी आहे, रिशू जीजू आहेत, विजूताई आहे, साक्षी आहे.
आणि हाय.
साक्षी आली, आत्ता आली, सकाळी गेलेली. आणि या जेवायला.
सकाळी हार बनवून गेलेली,
हम्म, साक्षीने हार बनवला ना आज.
दाखवते बघ. आम्ही तुम्हाला हार.
<laughs> माझी गँग पण आली. <laughs> श्रीपाद, ही साक्षी, हिला तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असाल. आणि ही तिच्या मामाची मुलगी नीलाक्षी.
A few moments later.
तर मित्रांनो, अॅनिव्हर्सरी निमित्ताने आम्ही आता केक घ्यायला आलेलो आहे. मामा आहेत, स्वराज आहे आणि वियंग पण आहे. इथे डोंबिवली केकरी म्हणून आहे, आपल्याला सम्राट चौकाच्या पुढे दुकान माहितीच असेल. दरवेळेला आम्ही इथूनच घेतो, पण यावेळेला ताईने काय पैसे कमी केले नाही बघा, <laughs> दोन दोन केक घेऊन पण. तर चला या, तुम्ही पण भेटता इथे नक्की, मस्त केक भेटतात. चला तर मित्रांनो, आता आलोय मी घरी आणि घरी आल्यावरच दीदीचा फ्रेंड पण आलाय. हाय.
बस खाली बस.
ताई आल्या आहेत, पुष्पाताई, आणि भाऊजी पण आले आहेत. नमस्कार, हाय. आणि रणजित पण आला, माझा मित्र. Thanks for coming.
एक तास झाला त्याला.
हा बिचारा आराध्य कालपासून काम करतोय, पण एका पण सीन मध्ये नाहीये. आता प्रसाद वा वाटायला बसलाय. आराध्य, कसं वाटतंय काम करून? बरं वाटतंय? रोज ये मग काम करायला. मन्या भाय, thanks for coming. Manya भाय, Sagar, thanks for coming. Yes मामा नमस्कार, धन्यवाद आल्यासाठी. <laughs> अजून कोण कोण आहे? या या, बरे आहेत ना काकी? या वहिनी या. अण्णा, सुनील अण्णा, thanks for coming. <laughs> काका, thanks for coming. <laughs> येण्यासाठी thank you, धन्यवाद. या काकी, या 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 या. Rupali madam, thanks for coming. Babu, thank you sir, thank you so much आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. ताई, आत्या, thank you वेळात वेळ काढून आल्याबद्दल. वहिनी, thank you. Sonu, thank you, thank you. आत्या, गाऊन खास आल्यासाठी धन्यवाद. <laughs> Thanks for coming, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. शंभू, thank you. हा डोके सर, मॅडम, धन्यवाद आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. आता आपली भजन मंडळी पण आलेली आहे. साहेब, धन्यवाद वेळात वेळ काढून आल्याबद्दल, सगळ्यांना धन्यवाद.
महाकाळ विक्राळ तोची थरारी. हरिमना पुंडलिक वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ हरी हर हर. वक्रतुंड श्री गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण बजरंग. जय जय राम, जय जय राम, जय जय राम. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. हरी जय जय राम, जय जय राम, जय जय हरी जय जय राम.
गुरुदत्त स्वामी समर्थ लीनती होनी आ लीनती होनी तुझिया दारी आलो धावूनी, तुझिया दारी आलो धावूनी, तुझिया दारी आलो धावूनी. श्री गुरुदत्त स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त स्वामी समर्थ, लीनती होनी लीनती होनी तुझिया दारी आलो धावूनी, तुझिया दारी आलो धावूनी, तुझिया दारी आलो धावूनी.
हाय करा, हाय करा, हाय करा.
तुझ्या गजऱ्यावर नजरा या राधेच्या बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. या राधेच्या बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. राधे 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 या राधेचा नवा नजरा. राधे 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 तुझ्या गजऱ्यावर नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. राधे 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 तुझ्या गजऱ्यावर नजरा, राधे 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 तुझ्या गजऱ्यावर नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. राधे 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 तुझ्या राधे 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 तुझ्या गजऱ्यावर नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा, या राधेचा बघून घ्या, बघून घ्या नवा नवा नजरा. गागर घेऊन पाण्याची जाता, गागर घेऊन पाण्याची जाता, गागर घेऊन पाण्याची जाता, गागर घेऊन.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सत्यनारायण महाराज की जय. छोटीशी अल्पावधी सेवा झालेली आहे, चुकलं तर माफ करा.
सगळेजण आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
नाही बाबा.
मस्त झालं, खूप छान झालं.
आमच्या मास्तरांनी फोन केला, आमच्या ध्यानी म्हणे.
Thank you, thank you.
दादा दादा.
दादा.
तिलक तिलक लगाव, राज तिलक.
एक वर पडेल, बस झालं बस झालं बस झालं घ्या.
चला सगळ्यांनी हात लावा, चला.
थांबा, ते आरती झाल्यावर.
नाही मग हॅपी बर्थडे बोलतो.
ओके, बस झालं, चला.
बस बस बस.
स्वराज कुठे गेम खेळतोय.
थांब थांब थांब, तू दिसत नव्हता.
इथे समोर समोर
तुझा तुझा
मम्मी.
तू ब्लॉगर नाही ते मी ब्लॉगर.
ए, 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 इथे, इथे, इथे.
पाठी घे ना थोडा.
आदित्य.
ये वेदू द्यायचं ना. वेदू धर.
मम्मी.
बस.
मम्मी.
एक मिनिट त्याला.
ए, आजू, हे, हे, हे दिसतंय की नाही? इथे, इथे.
एक एक आम्हीच खाल्ला मग लाल तोंडा बघत.
थांब ना बा.
ए, इधर, इधर, इधर. मम्मी.
हा थांब, तसंच राहा.
काठी लावले. हे दिसतंय की नाही?
दिसतंय.
पॉज कर ना जरा.
हे नमुने.
कोण राहिलंय?
मम्मी समोर बघ, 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 बघ. पप्पा पप्पा कॅमेरा.
हम्म.
लोक.
मामा ह्याच्यात काढता का पकडून? मामा मामा फोटो काढता का?
पॉज कर आता.
केक पण घेऊन
चाललो ना मग आता, झालं ना अॅनिव्हर्सरी झाली आता की चाललो केक घेऊन.
ए, ए, काय मगातपासून आला नाही.
ए, एका डिस्कस. अरे बघ, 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 नको.
हे स्वराजला दे.
ए गोरावेल गोरावतो माणूस दादा.
हे स्वराजला दे.
केकच्या क्रीमने माणूस गोरा होतो.
खाओ माँ कसम.
केकची क्रीम लाव.
मला आंघोळ करायला पाहिजे. तर मित्रांनो, thank you thank you thank you so much. वाटलं नव्हतं इतक्या मस्त पद्धतीत आमची पूजा पार पडलेली आहे. तर सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सगळ्या मामा मावश्यांना, मामांना, दादांना, काका मामा सगळे सगळ्यांना thank you so much. आमच्या घरी व्हिजिट केल्याबद्दल धन्यवाद. ज्या लोकांना पोचलं नाही निमंत्रण त्यांना पण त्यांची पण माफी मागतो, कारण घाई गडबडीत सगळं झालेलं आहे. तर जेवढे आले त्या लोकांना अ, आभार त्यांचे आणि धन्यवाद. खूप मस्त असं पार पडलेला आहे आमचा कार्यक्रम. तर व्हिडिओला एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तू पण तुम्ही पण असाच साजरा करा.
हां.
माझ्या हातात केक आहे ना, तर टाळ्या वाजवल्या असतात.
चलो bye bye. Thank you thank you so much सगळ्यांना.
तर मित्रांनो, कालचा कार्यक्रम तर खूप मस्त झाला, म्हणजे पूजेचा. हा मी नेक्स्ट दिवशी शूट करतोय, अ, कारण अ, सगळ्यांना thanks वगैरे बोलता नीट व्यवस्थित आलं नाही. आणि आता अ, उमेश पण मला भेटायला आलाय. उमेश खास जोगेश्वरीवरून मला भेटायला आलाय का आणि काल यायला नाही भेटलं त्याला, कारण अ, आजारी होता बिचारा, तरी वेळात वेळ काढून एवढा लांब आलाय. Umesh, thank you so much भाई, आलास एवढा लांब. कसा आहेस, काय बोलतो?
मी मजेत, तू कसा आहेस?
मी पण मस्त. ह्याला तुम्ही बघितलं असाल माझ्या बाबुलनाथच्या आणि अ, अजून अ, दोन तीन व्हिडिओमध्ये. तर हा उमेश माझा अंधेरीवरचा मित्र लहानपणीचा, <laughs> तो एवढ्या लांबून माझ्यासाठी भेट मला भेटायला आलाय खास. आणि हा बघा <laughs> बाजूला असून पण मेला एकदा दोनदाच तोंड दाखवून गेलाय.
आलेलो पण मी जेवायला.
हा, जेवायला आलेला. <laughs> रात्री पण ह्याला बघितलं असाल तुम्ही केक कटिंगला. तर अ, सगळ्यांना thank you बोलतो, कारण सगळ्यांना व्यवस्थित अटेंड करायला भेटलं नाही, घाई गडबड भरपूर होती. तर अ, राग मानू नका, अ, काय चुकलं असेल तर माफी असावी. आणि सगळ्यांना thank you, thank you so much. कालचा कार्यक्रम खूप मस्त असा पार पडलेला आहे, काय चुकलं असेल तर माफ करा. मित्रांनो, आदू सोबत आलेलो त्याच्या गाडीवर. मला बोलतो पेट्रोलला पैसे देशील काय? आम्ही म्हटलं हा चल फिरूया, पेट्रोल मी भरून देतो. पण मेल्याकडे पेट्रोल पंप जाण्यापर्यंत पण पेट्रोल नाही, गाडी मध्येच रस्त्यात बंद पडली बघा. <laughs> अडकवलं इथे. बाई कोण असेल फुले रोडला तर द्या जरा पेट्रोल.
क्यू आर कोड पाठवतो.
अरे पण इथून गाडी पेट्रोल पंपपर्यंत जायला पाहिजे ना. हा, तर मित्रांनो, उम्याने आता बघा मम्मी पप्पांसाठी दोघांसाठी दोन दोन केक आणलेले आहेत या केक कटिंग करायला.
A few moments later.
या जेवायला.
अरे.
चला बाय बाय.